लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी आज नाशिकमध्ये काँग्रेसची आढावा बैठक होती. या बैठकीला प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्यासह पक्षाचे विविध नेते उपस्थित होते. या बैठकीला नाना पटोले आले असता मराठा आंदोलकांनी अचानकपणे त्यांची गाडी अडवली. छावा क्रांतीवीर संघटनेचे करण गायकर यांच्या नेतृत्वाखाली या आंदोलकांनी जोरदार घोषणा दिल्या. यावेळी पटोले यांच्या गाडीला घेराव घालण्याचा देखील प्रयत्न झाला. ज्यावेळी पटोले स्वतःहून गाडीतून खाली उतरले, त्यांनी मराठा आंदोलकांशी चर्चा केली, त्यांचे निवेदन देखील स्वीकारले. मराठा आरक्षणाचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. congress पक्षानं यापूर्वी मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम केलं असल्याचं देखील त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे. या पक्षाचे गांभीर्य congress पक्षाला चांगलेच कळते. आंदोलकांच्या भावनांशी सहमत असल्याचं वक्तव्य यावेळी पटोले यांनी केलेलं आहे. पटोले यांनी आंदोलकांना आश्वस्त केले. पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री असताना काँग्रेसनं अतिशय वेगानं सर्व प्रक्रिया पूर्ण करत आरक्षण दिल्याचं त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. यावेळी आंदोलकांनी मराठा आरक्षणाबाबत जोरदार घोषणाबाजी केली. गायकर यांनी पटोले यांना मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर समाजात अशांतता आहे, युवकांनी समाजात अस्वस्थता पसरली आहे, युवक या विषयावर अत्यंत भावनिक झालेले आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला राज्य शासन योग्य प्रतिसाद देत नाही, अशावेळी विरोधी पक्ष म्हणून congress काय करत आहे असा सवाल केला. congress पक्षानं आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी देखील यावेळी मराठा संघटनेच्या वतीनं करण्यात आलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.